संपूर्ण महाराष्ट्रात गणेश विसर्जनाची धामधूम सुरू असताना अशातूनच धुळ्यातून एक वाईट बातमी समोर आली आहे. गणेश विसर्जनाची मिरवणूक सुरू असताना ट्रॅक्टर खाली आल्याने 3 लहान बालकांचा मृत्यू झाला असून 6 जण जखमी झालेत. 3 बालकांचा जागेवरच दुर्दैवी मृत्यू झाल्याने गाव सुन्न झालंय. नेमकं काय घडलं? धुळे शहराला लागून असलेल्या चित्तोड गावात एकलव्य मित्र मंडळाची विसर्जन मिरवणूक सुरू असताना एका ठिकाणी थांबून कार्यकर्ते नाचत होते. मद्यधुंद चालकाने ट्रॅक्टर अचानक सुरू केल्याने ट्रॅक्टर खाली येऊन 3 लहान बालकांचा मृत्यू झाला तर 6 जण जखमी झाले. जखमींना तातडीनं शहरातील हिरे वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. गणपती विसर्जन मिरवणुकीचा सगळीकडे उत्साह असताना धुळ्यातील घटनेमुळे एकच खळबळ उडाली असून ट्रॅक्टर चालक हा दारू प्यायलेला अवस्थेत असल्याची प्राथमिक माहिती मिळतेय. घडलेल्या घटनेचा तपास धुळे तालुका पोलीस करत आहेत. मृतामध्ये परी शांताराम बागुल वयवर्ष 13, शेरा बापू सोनवणे वयवर्ष 6, लड्डू पावरा वयवर्ष 3 या बालकांचा समावेश आहे. घटनेनंतर चिमुरड्याच्या कुटुंबियांनी काळीज पिळवटून टाकणारा आक्रोश केला. दुसरीकडे घटनेत गंभीर जखमी असलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांनी हिरे रुग्णालयात प्रचंड गर्दी केली होती.